सगळ्यात प्रथम तर अ, महाराष्ट्र राज्य मुख्य मुख्य निवडणूक आयोग, अ, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, समोर बसलेले सगळेच माझे मित्र-मैत्रीण, अ, यांना माझा सप्रेम जय भीम. महत्वाचं म्हणजे आज आपण ज्यावेळी इन्क्लुजन बोलतोय किंवा आपण शिक्षण आणि अ, रोजगारासंदर्भात अ, बोलण्याचा जो आपण काही निर्णय घेतलेला आणि इथे आपण एकत्र आलेलो आहोत. त्याच्या अगोदर एक गोष्ट सांगायला आवडेल. जसं शमीबाने म्हटलं की सात वर्षाचं आपण बाळ आहोत आज. थोडासा विचार करायला हवा. अ, थोडं दुःखही होतं समाजाबद्दल विचार करताना, कारण आम्ही इथे जन्मलो, ह्या समाजामध्ये जन्माला आलो आणि माणसाला माणूस म्हणून रेकग्नाइज करण्यासाठी सुप्रीम कोर्टात जावं लागतं, जजमेंट आणावं लागतं आणि मग इथल्या सिस्टमला सांगावं लागतं की अरे आम्ही माणसं आहोत, आम्हाला इन्क्लुजन करा. म्हणजे कायदा आणावा लागतो. इतक्या बिकट परिस्थितीत वर्षानुवर्ष आम्ही जगत आलो. एंड ऑफ डे कायदा आला म्हणून रेकग्नायझेशन झालं. मग कायदा येण्या अगोदर आमचं रेकग्नायझेशन नव्हतं का? तर असं नव्हतं. आमच्या समाजाचं रेकग्नायझेशन होतं आणि ते राहील. पण इथल्या जो मेनस्ट्रीम सोसायटी, ज्याला सो कॉल्ड मेनस्ट्रीम सोसायटी किंवा मेनस्ट्रीम समाज, जो स्त्री पुरुषांनी बनवलेला जो समाज आहे, त्याला थोडंसं आम्हाला एक्सेप्ट करायला वेळ लागला आणि तो वेळ ऑलमोस्ट आझादीच्या पंच्याहत्तर वर्षांपर्यंत गेला आणि तोपर्यंत आम्ही स्ट्रगल करत राहिलो आमच्या सगळ्या हक्कांसाठी, आमच्या फंडामेंटल राईट्ससाठी, आमच्या शिक्षणासाठी. आणि आज सात वर्षानंतर जसं शमीबा म्हणाली की सगळेच यंत्रणेतली लोक, सरकारी टेबलावर बसलेली सगळेच कर्मचारी हे तेवढे प्रो असतील असा अनुभव आम्हाला येत नाही बऱ्याचदा. कारण ज्यावेळी मी स्वतःहून ऍडव्होकेट म्हणून प्रॅक्टिस करायला जाते त्यावेळी मी ऍडव्होकेट नाही राहत, माझं जेंडर प्रिफर होतं समाजाला. मग जेंडरवरून ठरवलं जातं की ही बाई आपल्याला न्याय द्यायला केपेबल आहे का, मग माझी लॉची डिग्री का महत्वाची नाही ठरत. मला वाटतं हा प्रश्न इथे बसलेला सगळ्यांचा आहे. आणि माझी मैत्रीण आहे जोया, जी खूप सुंदर फोटोग्राफर आहे, खूप सुंदर फोटोग्राफी करते आणि मला वाटतं की आमची ही दुसरी का तिसरी म्हणजे एकत्र येण्याचा हा वेळ आहे, एकत्र समोरासमोर. सुंदर फोटोग्राफी करते. सुरुवातीला छान काम मिळालं, थोडे मीडिया चॅनल्स येतात, प्रसिद्धी होते, पण सस्टेनेबिलिटी कुठे आहे? आम्ही शिक्षण घेतलं, स्ट्रगल केली, लॉ केलं, एल एल बी झालो, bar council of Goa sorry Maharashtra आणि गोवाला अफिलिएट झालो. पण ज्यावेळी केसेस घेऊन लोक येतात त्यावेळी चॅलेंज उरतो तो आमच्या अस्तित्वाचा, की ट्रान्सजेंडर म्हणून मी कॅपेबल आहे का, हा प्रश्न ह्या समाजाच्या मनात निर्माण होतो आणि तिथे मी घेतलेलं शिक्षण, मी होल्ड केलेली डिग्री ही मात्र शून्य ठरते. मला वाटतं की अशा अशा पद्धतीच्या ह्या समाजामध्ये ज्या भावना आहेत, ज्या फिलिंग्ज आहेत की जिथे जेंडर प्रायोरिटीने ठरवलं जातं किंवा जेंडरवर तुमच्या स्किल ठरवल्या जातात, मला वाटतं की तिथे अवेअरनेस करणं हा मोठा रोल या पूर्ण सिस्टमचा असला पाहिजे.
तरच ती सस्टेनेबिलिटी एम्प्लॉयमेंटची आम्हाला सुरू होईल किंवा तरच ती सस्टेनेबिलिटी आमच्यापर्यंत लागू होईल. म्हणजे कामाची जी सस्टेनेबिलिटी आहे ती महत्वाची आहे. कारण मला वाटतं की मान्यवर जे कुलगुरू आहेत त्यांनी मगाशी सांगितलं की इन्क्लुजन हे तीन स्तरावर असलं पाहिजे, एक आर्थिक स्तरावर, एक सामाजिक आणि एक भावनिक स्तरावर. ज्यावेळी आमच्या जेंडरला, आमच्याकडे सर्टिफिकेट्स असून, आमच्याकडे डिग्रीज असून, ज्यावेळी आमच्या कामाला न पाहता, आमच्या स्किलला न पाहता, आमच्या डिग्रीजला न पाहता, आमच्या श्रमाला न पाहता आमच्या जेंडरवर घाला घातला जातो, त्यावेळी ह्या सगळ्या इन्क्लुजन प्रोसेसमधून आम्ही ऑटोमॅटिकली बाहेर फेकलं जातो. मला वाटतं आणि तिथेच आमचं मानसिक खच्चीकरण सुरू होतं. आणि म्हणून इथे बसलेल्या बऱ्याचपैकी लोकांमध्ये स्किल्स आहेत, डिग्रीज आहेत, एम्प्लॉयमेंट असायला हवी अशी इच्छा आहे, पण ती करण्याची पुढे धाडस किंवा पुढे टाकण्याचं पाऊल निर्माण होत नाही. कारण प्रत्येकाला वाटतं, म्हणजे मला अनुभव आहे की ज्यावेळी बार काउन्सिलला दोन हजार चौदाला मी अफिलिएशन केलं, त्यावेळी मी फॉर्म घेऊन गेले आणि मी सांगितलं की मला बार काउन्सिलला फॉर्म सबमिट करायचा आहे. तिथल्या ज्या कोणी क्लर्क बसले होते त्यांनी वर बघितलं नाही, ते खाली काम करत होते आणि ते म्हणाले, मॅडम तुम्ही तिकडे जा आणि तिथे फॉर्म सबमिट करा. दोन मिनिटांनी त्यांनी मला बघितलं आणि ते कन्फ्युज झाले, अरे मॅडम म्हणायचं की सर म्हणायचं. हा तुमचा प्रश्न आहे, आमचा नाही. आम्हाला मॅडम म्हणा किंवा सर म्हणा, आमच्यासाठी आम्हीच आहोत. आमचं व्यक्तिमत्व आम्ही ज्या दिवशी ठरवलं की आम्ही वेगळे आहोत, या समाजाच्या मुख्य प्रवाहातून विरुद्ध जाण्याचा आम्ही निर्णय घेतला, त्यावेळी आम्ही ठरवलेलं आहे की आम्ही काय आहोत. पण हा प्रश्न तुमच्यासाठी निर्माण होतो आणि तोच आमच्या आयडेंटिफिकेशनवर सतत घाला घालत राहतो. म्हणजे मला वाटतं की आम्ही ज्यावेळी लॉयर म्हणून पुढे जातो, टीचर्स म्हणून पुढे येतो किंवा एक विद्यार्थी म्हणून ज्यावेळी आम्ही शिक्षण व्यवस्थेत पुढे येऊ, त्यावेळी फक्त विद्यार्थी म्हणून बघितलं पाहिजे. ती पारलिंगी आहे का, ती तृतीयपंथी आहे का, ह्या कॅटेगरायझेशनला न जाता माझ्या क्लासमध्ये बसलेली व्यक्ती ही स्टुडंट आहे आणि तिला तीच डिग्निटी मिळाली पाहिजे जिथे इथे बसलेल्या पन्नास स्टुडंट्सला मिळते. एवढं जरी आपण काम केलं तरी मला वाटतं ते खूप कोऑपरेटिव्ह असेल आणि त्या सिस्टम मधून आपण बाहेर येऊ.
आशिष, यालाच जोडून मला तुला तुझा व्यक्तिगत अनुभव हा नक्कीच इथे असलेल्या समुदायातल्या सगळ्याच म्हणजे पारंपरिक असलेल्या सिनियर्स असतील किंवा मग आपल्या सगळ्या आताच्या मैत्रिणी किंवा येणारी एक पिढी, कारण हा संघर्ष अजून पन्नास वर्ष तरी संपणार नाहीये, कारण पंच्याहत्तरी पर्यंत येत असताना फेमिनिस्टांना अजून उलगडा झालेला नाहीये की महिलांच्या प्रश्नांचं करायचं काय.
येस.
तर त्यामुळे ज्या पातळीवर आपण सगळे बोलतोय, तर कायदा एकूणच ट्रान्सजेंडर बिल आलं, नालसा आलं, किंवा तत्पूर्वी मग नाज फाउंडेशनचं पिटिशन इथून सुरू झालेला हा सगळा वाद असेल, किंवा मग आताच गेल्या पाच महिन्यापूर्वी आलेल्या स्माइलच्या गाईडलाईन्स असतील, इथपर्यंत येत असताना या सगळा एकूणच कायदा काय सांगतो, कायद्याने आपल्याला दिलेली जी आयडेंटिटी आहे आणि या कायद्याने मग रोजगाराच्या आणि शिक्षणाच्या संदर्भामध्ये असं स्पेसिफिक असं काही त्यामध्ये केलेलं आहे का ऍड ट्रान्सजेंडर ऍक्ट मध्ये?
मला वाटतं की एक आहे की आत्ता कायद्याने बऱ्याचशा गोष्टी इन्क्लुजन लेव्हलला आणलेल्या आहेत, की जसं स्त्री पुरुषांना इन्क्लुझिव्ह केलं गेलेलं आहे, तसं त्याच पद्धतीने पूर्ण ह्या अ, पारलिंगी समाजाला इन्क्लुज इन्क्लुजनमध्ये आणलेलं आहे. अ, आत्ताच्या कायद्यांमध्ये आणि पूर्वीच्या कायद्यांमध्ये जर आपण बघितलं तर आत्ताचे कायदे थोडे वास्ट आहेत. अ, काफी ओपन आपल्याला फील होतात. म्हणजे ज्याच्यामध्ये तू सरळ जाऊ शकते, सिस्टम्स आखलेल्या आहेत, नियमावली आहेत, कोणाकडे जायचंय हे इतकं क्लिअरिटीने मेन्शन केलेलं आहे. त्याच्यामुळे मला वाटतं की इन्क्लुजन होण्याचे मार्ग थोडेसे अ, जास्त सोपे म्हणणार नाही, पण तेवढे ओपन डोअर ठेवलेले आहेत. सिस्टम्स किती सोप्या करता येतील नियमा पद्धतीने, नियमावलीने, त्या आपण मला वाटतं त्या कायद्याच्या नियमावलीने त्या सोप्या करण्याचा मार्ग अ, आधारला पाहिजे मला वाटतं. सेकंड पार्ट मला वाटतं की अ, जसं स्किल डेव्हलपमेंट आपण म्हणतो की बाबा स्किल डेव्हलपमेंट देणं गरजेचं आहे आत्ताच्या घडीला, तर मला वाटतं की पारंपरिक स्किल डेव्हलपमेंट सतत नका अ, ठेवू. कारण मला वाटतं की कायदा पण तेच सांगते की प्रत्येक व्यक्तीच्या अंतर्गत असलेले स्किल्स कसे चांगल्या रीतीने डेव्हलप करता येतील, ज्याच्याने एक इकॉनॉमिकल सस्टेनेबिलिटी निर्माण होईल, किंवा सरांनी मगाशी म्हटलं की लाईव्हलीहूड सस्टेनेबल होईल त्याचं, याच्यावर द्या. असं नाही की फक्त अ, ब्युटी पार्लरचे कोर्सेस द्या कारण आम्ही ट्रान्सजेंडर्स आहोत, आम्ही साड्याच घातलेल्या आहेत, आम्ही पारलिंगी आहोत, आम्ही मेकअप करूनच येतो म्हणून अ, फेमिनाईन ओरिएंटेड फक्त स्किल्स का द्यायचे? ॲक्च्युअल जे स्किल्स आपल्याकडे आहेत ते स्किल्स का देऊ नयेत? आणि मला वाटतं की कायदा पण तेच सांगतं की ॲक्च्युअल इन्क्लुजन करण्यासाठी त्या व्यक्तीमध्ये असलेले स्किल्स तुम्ही प्रमोट करा आणि त्याला डेव्हलप करा, ज्याने त्याची सस्टेनेबिलिटी जास्त वाढू शकते.